माझे सर्व मतदारसंघातील युवक युवतींना माझं जाहीर आव्हान आहे की आपण आज हा जो अठरा ऑगस्टचा हा नोकरी मेळाव्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्या नोकरी मेळाव्यातून आपण सर्वांनी आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि नोकरीची संधी आपल्याला तात्काळ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. की जनतेची त्रिसूत्री ही एक संकल्पना आम्ही विचाराधीन केलेली आहे की विचार, विकास आणि विश्वास ही संकल्पना आम्ही आपल्या जनतेसमोर त्या ठिकाणी ठेवलेली आहे की जनतेच्या सेवेसाठी जनतेचा सेवक म्हणून मी काम करणार आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी हे विजन ठेवून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत आहे. का पाच वर्षामध्ये माझ्या लक्षात आलं की काय नक्की अडचणी आहेत, काय नक्की अडचणी आपण सॉल्व्ह केल्या तर आपला तालुका सुजलम सुफलम होईल दोन्ही तालुके. या दृष्टीने ह्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ठिकाणी इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी इंडस्ट्रीला अजून चालना दिली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी खालापूरमध्ये इंडस्ट्री आहे, आपण आता नव्याने त्या ठिकाणी बाराशे हेक्टर जागा आपण acquisition M I D C करत आहे आणि त्या माध्यमातून नव्याने मोठमोठ्या कंपन्या आपल्या इथे आहेत. मुख्यमंत्री मागच्या वेळेला डावोस दौऱ्यावर त्या ठिकाणी गेले होते, उद्योगमंत्री होते, मोठमोठे करार त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून. आणि मग ह्या सगळ्या इंडस्ट्री आपल्याकडे पण काही आपण त्यातला भाग आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि मग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येत आहे, त्या भागामध्ये सुद्धा स्थानिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहेत, तिथली सुद्धा असणाऱ्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून खालापूर तालुक्यामध्ये खालापूर तालुक्यातल्या तरुणांना खालापूरमध्येच त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, उद्योग मिळाले पाहिजेत, व्यवसाय मिळाले पाहिजेत, हा दृष्टिकोन आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. कर्जतच्या तरुणांना कर्जतमध्येच आपल्याला रोजगाराची संधी, नोकरीची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून देता आली पाहिजे. आणि या दृष्टीने आपण या दोन्ही तालुक्यांचा डिफरन्स आपल्या लक्षात घेतला आणि मग त्या पद्धतीने आपण या पाच वर्षामध्ये एक नियोजन संपूर्ण या मतदारसंघाचं उभं केलेलं आहे. आणि म्हणून टप्पा एक म्हणजे पाच वर्षाचा कालावधी जो पहिला गेला त्याच्यामध्ये केलेला विकास आणि टप्पा दोन पुढील कालावधी आपण कशा पद्धतीने या मतदारसंघाचा विकास करणार आहोत या दृष्टिकोनातून आपण ही संकल्पना मी आता आपल्यासमोर मांडलेली आहे की जनतेची त्रिसूत्री हा जो ही संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे की विचार, विकास आणि विश्वास या याच्यावरच आपण या मतदारसंघामध्ये त्या जनतेला आपण न्याय देण्याचं काम करणार आहे. जनतेचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे आणि म्हणून जनतेचा काम करत असताना जनतेच्या हिताची कामं कोणती आहेत त्या कामांना आपण भविष्यामध्ये प्राधान्य देणार आहोत.